सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भुसावळ येथील अप्सरा चौकात अनधिकृत हातगाड्या हॉकर्स हटवण्याबाबत विकी बत्रा यांनी भुसावळ आतील अप्सरा चौकात आमरण उपोषण सुरू केलंय. भुसावळ येथील अप्सरा चौकात समोरील अनधिकृत हातगाड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बनवण्यात आलेल्या रोड व डिव्हायडर टाकल्याने हातगाड्या लावण्यास जागा नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात बाजारात वाहतूक कोंडी होत असून ते हटविण्यात यावे अशी मागणी भुसावळ नगरपालिकेला निवेदन देऊन विकी रमेशलाल बत्रा यांनी दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजेपासून भुसावळ येथील अप्सरा चौकात आमरण उपोषण सुरू केलेले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.